चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मी आत्ता माझी रनिंग वगैरे झाली आहे, वॉर्मअप वगैरे झाला आहे. हे बघा, श्री संत तुकाराम महाराज क्रीडांगण आहे. पोलीस भरतीची ॲड पडलेली आहे. 5 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. तर तुम्ही पण तयारी जरा जोरात ठेवा. हे बघा, इथे पण गोळाफेक वगैरे चालू आहे. माझं झालेलं आहे. हे बघा, मी इथे राहतो. इथे हे लाईट चालू आहे ना, इथे मी राहतो. मम्मी पप्पा उठलेले आहेत म्हणून लाईट लावलेला आहे वाटतं त्यांनी. माझं आता रनिंग वगैरे झाली आहे. म्हणलं थोडासा जाऊन लाईव्ह सांगावं, काही माहिती वगैरे जर <coughs> नसेल तर द्यावा. आत्ताशी रनिंग वगैरे झाली माझी. हे बघा, मोठं ग्राउंड आहे हे, श्री संत तुकाराम महाराज क्रीडांगण. आणि इथे भरपूर तयारी करत आहेत मुलं मुली. इथे खूप गर्दी राहते. हे बघा, ते तिथून बघा मम्मी बघत आहे. मम्मी आहे का ताई आहे काय माहिती आहे बघा.
बघा, इथे खूप तयारी चालू आहे. तुम्ही पण जोरात तयारी चालू ठेवा. आपल्याला फक्त याची हे होतं का, भरती कधी पडणार आहे, भरती कधी पडणार आहे. भरती जाहिरात आलेली आहे, जाहिरात पडलेली आहे, फक्त फॉर्म भरायला सुरुवात बाकी आहे. तर ते त्यांनी डिक्लेअरली सांगितलेलं आहे की 5 तारखेपर्यंत आम्ही फॉर्म म्हणजे 5 तारखेला चालू करू फॉर्म आणि 31 तारखेला फॉर्म भरायला समाप्ती करू. म्हणून थोडं जरा सिरियसली घ्या विषय आणि चांगली मेहनत वगैरे करा. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आणि बोला, तुम्ही कुठले का तुम्ही? हां. मग मित्रांनो, तुम्ही पण कुठून राहता ते मला सांगा. लाईक करा लाईव्हला वगैरे, चांगलं नाही का माहिती वगैरे मिळते आपल्या चॅनलवरती. प्रत्येक विषयावर चर्चा होते आपल्या विषय चॅनलला. <coughs> प्रत्येक विषयावर चर्चा वगैरे, त्याच्यामुळं मग जर सपोर्ट वगैरे करत जा. आणि मी नाशिकला आहे, ध्रुवनगरमध्ये श्री संत तुकाराम महाराज क्रीडांगण तिथे आहे मी. आता सध्याच रनिंगहून आलेलो आहे. तुम्ही कुठून बोलताय? हां, मला कधी कधी माईक बंद करावं लागतं, कारण इथं सॉन्ग वगैरे चालू आहे ना, तर कॉपीराईट वगैरे मिळतं. कुठून राहता तुम्ही, कुठून बोलता वगैरे? हे बघा, मी आहे छत्रपती संभाजीनगर. वा, मस्त आहे. काय उठले का सकाळ सकाळी मस्त फ्रेश वगैरे व्हायचं नाही का, असं मस्त मजा होऊन जाते मग. <coughs> मी आज रनिंगहून आलो आहे, तो दम वगैरे थोडासा लागलेला आहे मला, म्हणजे थोडासा कफ वगैरे खोकला आला ना मला, मग ते रनिंगने थोडंसं हे होऊ राहिलं आहे, त्रास होऊ राहिला आहे. हे बघा, हे हे असे वगैरे रनिंग वगैरे इथे करताय, वॉर्मअप वगैरे करताय, इथे गोळाफेक करताय. हे बघा, हे असं आहे. बोला.
ग्राउंड ग्राउंड बाबा, ग्राउंड एक नंबर आहे नाही का इथं. आता काहीच गर्दी नाही आहे. हे नंतर ना हे पूर्ण हे वगैरे वगैरे आहे ना, हे सर्व भरून जातं. मुलं, मुली, बुजुर्ग माणसं सर्व येतात नाही का इथं. हे बघा, आत्ताशी यायला सुरुवात वगैरे झाली आहे. इतक्या वेळ नव्हत्या ह्या मुली वगैरे. बघा, आत्ताशी आलेल्या आहे. हे बघा, आणि मुलं पण हे बघा इथं मुलं वगैरे सर्व येतात इथं नाही का. म्हणजे पूर्ण ग्राउंड पॅक होऊन जातं. मोठं ग्राउंड आहे इथं हा. हे म्हणून मग कसं जरा म्हणलं चला लाईव्हला जावा, थोडंसं थोडंसं गप्पा वगैरे मारावा. तुम्ही काय करता मोरे भाऊ? तुम्ही काय करता मग? तयारी वगैरे करताय का कसली? हम्म? तयारी वगैरे. माझं मी तिथं राहतोय बघा. आता मस्त दिसतंय हे बघा, इथे राहतोय मी. हे लाईट वगैरे दिसतंय ना, तिथं आहे माझं रूम. म्हणजे रूम नाही आहे, माझ्या स्वतःचा आहे तिथं. जिथं राहतो हे बिल्डिंगचं नाव माझ्या शिल्पा आनंदवन. मस्त म्हटलं थोडंसं वगैरे काढून घ्या. मी पण इथं पण नाही, नाही काय रेडिओ मिरचीचे गाणे चालू राहतात म्हणून कॉपीराईट वगैरे येतं नाही का त्याला. म्हणून मग थोडंसं मी कधी कधी आवाज म्यूट करत असतो. मग बाकी काय चालू आहे? मस्त आहे चालू, मस्त चालू आहे. चला, आपण आता झालेलं आहे आपलं. चला, आपण बाहेर जाऊ आता. हे.
कल हम रहे ना कल, ते गाणं वगैरे चालू आहे तिथे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हे बघा, इकडं पावसाचं वातावरण वगैरे आहे.
हा, चला, आपण आलेलो आहे आपल्या सोसायटीमध्ये. हे बघा, गट्टू आहे. काम वगैरे बाकी आहे या साईडचं थोडंसं. आणि हा बूट वापरायचा रनिंगला, Sega comfort. Sega comfort बूट जो आहे तो चांगला राहतो, कम्फर्ट राहते त्याच्यामध्ये, पाय वगैरे चांगलं राहते. कल हम ना रहेंगे कल.